माझी कविता सादर करते, बाई पण लय भारी. बाई कष्टाळू लाजाळू मखमली हिरवळ, बाई कष्टाळू लाजाळू मखमली हिरवळ, बाई कस्तुरी सुगंधी चंदनाचा परिमळ, बाई कस्तुरी सुगंधी चंदनाचा परिमळ. बाई शोषिक शालीन, बाई शोषिक शालीन विजल्या राखेचा खेंडा, कधी होई दुर्गा काली उगारी विद्रोही झेंडा, कधी होई दुर्गा काली उगारी विद्रोही झेंडा. लेक सून पत्नी आई, लेक सून पत्नी आई लागे नात्याची कसोटी, मधुवत प्रेम भावे सारी सांभाळी हातोटी, मधुवत प्रेम भावे सारी सांभाळी कसोटी. सुख दुःख भलं बुर, सुख दुःख भलं बुर तीच जाणते अचूक, सण उत्सव संस्कृती, सण उत्सव संस्कृती लहान थोरांची भूक, लहान थोरांची भूक. पास पास तोडूनी सांजेचे, पास तोडूनी सांजेचे बाई रेखी येते भाळ, उधळीत ज्ञानरंग चाले दिव्य अंतराळ, उधळीत ज्ञानरंग चाले दिव्य अंतराळ. तिचे हृदय आभाळ, तिचे हृदय आभाळ मन मंगल पवित्र, हाती कष्ट परिश्रम शक्ती जगण्याचे स्तोत्र, शक्ती जगण्याचे स्तोत्र. बाई पण लय भारी, बाई पण लय भारी विधात्याचे वरदान, इतिहास घडवूनी झाली त्रिलोकी महान, इतिहास घडवूनी झाली त्रिलोकी महान, झाली त्रिलोकी महान. धन्यवाद.